आणि आता ब्रेकनंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की मराठा आरक्षणाच्या संदर्भात न्यायालयाने महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समोर मांडलेला निर्णय दिलाय की सत्तावीस जुलैपासून या मुद्द्याला घेऊन, या विषयाला घेऊन दररोज सुनावणी केल्या जाईल असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. आता या क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय म्हटलंय न्यायालयाने?
नाही, महत्वाचं म्हणजे अतिशय महत्वाचा निर्णय आलेला आहे. निर्णय म्हणजे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं आहे की येत्या सत्तावीस जुलैपासून दररोज या संदर्भातली सुनावणी होईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे की सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं आहे की ज्या पद्धतीने याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं की प्रकरण एवढं क्लिष्ट आहे, एक प्रकरण क्लिष्ट असल्यामुळे याच्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा, त्यामुळे सुप्रीम कोर्टाने कुठे स्पष्ट केलं आहे की येत्या सत्तावीस तारखेपासून सत्तावीस जुलैपासून दररोज या संदर्भातली सुनावणी होईल. सोबतच ज्या पद्धतीनं मुकुल रोहतगी जे कौन्सिल आहे, सिनियर वकील आहे, ज्येष्ठ वकील आहे, त्यांनी स्पष्ट केलं आहे की वैद्यकीय अभ्यासक्रमाची प जी प्रक्रिया जी आहे ती अभ्यासक्रमात प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यामुळे त्याला अंतरिम दिलासा द्यावा. त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने अजून स्पष्ट मत व्यक्त केलं नाही आहे. त्यांनी म्हटलं आहे की आम्ही मुख्य जी याचिका आहे ती आता सत्तावीस तारखेपासून ऐकू, व्हर्च्युअल कोर्टाच्या माध्यमातून ऐकू. त्यामुळे असं म्हणावं लागेल की कुठेतरी या दिलासा देण्याच्या पार्श्व याच्यावरती कोर्ट अजूनही निश्चितपणे निर्णय घेऊ शकत नाही आहे, त्यामुळे अजूनही अधांतरी आहे. वैद्यकीय प्रवेश अभ्यासक्रमाच्या संदर्भात जो सुप्रीम कोर्टाने संद स्पष्ट अजूनही मत व्यक्त केलं नाही आहे, त्यामुळे अजूनही असं म्हणावं लागेल की त्यांना दिलासा मिळाला नाही, त्यामुळे प्रवेशाची प्रक्रिया अधांतरी राहण्याची शक्यता आहे. मुकुल रोहतगींचं म्हणणं आहे की ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यामुळे याला दिलासा द्यावा. कोर्टाने स्पष्टपणे काही म्हणण्यास नकार दिला आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे येत्या सत्तावीस जुलैपासून दररोज मुख्य याचिका जी आहे मराठा आरक्षणासंदर्भातली त्यावरती दररोज सुनावणी होणार आहे. सोबतच ई डब्ल्यू एसच्या संदर्भात देखील जे याचिकाकर्ते आहेत त्यांनी देखील स्पष्ट केलं आहे की या पद्धतीने जर सुनावणी होत असेल तर कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांना दिल याच्यावर अन्याय होऊ नये याची काळजी घेण्यात यावी. कोर्टाने त्यांनी म्हटलंय की आम्ही सर्वसामान्य नागरिकांची काळजी घेऊ, कुठलाही अन्याय होणार नाही, अशा प्रकारे स्पष्टपणे त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. सोबतच असं ज्या पद्धतीने कोर्टाने स्पष्ट केलं आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचा आहे. विशाल,
पुन्हा एकदा आपल्या दर्शकांसाठी की नेमकं आज न्यायालयात काय घडतं याबद्दल माहिती देतोय आमचा प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास.
बोला बोला.
मराठा आरक्षणावरील पुढील सुनावणी आता सत्तावीस जुलैपासून ही दररोज असणार आहे. आणि परत एकदा जाऊयात प्रशांतकडे. प्रशांत, काय म्हटलं न्यायालयाने?
असं म्हणजे कोर्टाने स्पष्ट केलं आहे की येत्या सत्तावीस जुलैपासून दररोज मुख्य याचिका जी आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली त्याची सुनावणी करण्यात येईल. ही जी उप याचिका होती अशा साधारणतः दहा उप याचिका आहेत ज्या मराठा आरक्षणाच्या संलग्नित आहे. अशा दहा उपसमित याचिकांसंदर्भातही देखील अंतिम निर्णय सत्तावीस जुलैला जेव्हा सुनावणी सुरू होईल, दररोज सुनावणी सुरू होईल, व्हर्च्युअल कोर्टाच्या माध्यमातून सुनावणी सुरू होईल. त्यामुळे आता असं म्हणावं लागेल की सत्तावीस जुलैनंतर या संदर्भात अंतिम निर्णय येण्याची शक्यता आहे. आज अंतरिम दिलासा मिळावा अशी मागणी रोहतगींची होती. कपिल सिब्बल यांनी देखील जसं स्पष्ट केलं की जे ज्येष्ठ वकील होते महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्यांना देखील नियुक्त करण्यात आलं होतं. त्यांनी देखील स्पष्ट केलं की जे पंधरा टक्के आर सोळा टक्के आरक्षण या आरक्षणाचा लाभ मराठा समाजातला मिळाला पाहिजे, कारण की या समाजात संपूर्ण अहवाल मांडण्यात आलेला आहे. अहवालाचे संपूर्ण कांगोरे तपासून महाराष्ट्र सरकारने हा कायदा तयार केला आहे, त्यामुळे या कायद्याला कुठल्याही प्रकारची स्थगिती मिळू नये. पण या संदर्भात देखील कोर्टाने काही बोलण्यास नकार दिलेला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की येत्या सत्तावीस जुलैपासून दररोज जेव्हा सुनावणी होईल तेव्हा या संदर्भात आम्ही अंतिम निर्णय घेऊ. मुख्य याचिकेवरती सुनावणी आता सत्तावीस जुलैपासून दररोज होणार आहे. विशाल.
महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय, सत्तावीस जुलैपासून मुख्य याचिकेवरती म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली जी मुख्य याचिका आहे त्यावरती दररोज सुनावणी केली जाणार आहे. न्यायालयाने तसं नमूद केलंय, तसं त्यांनी सांगितलेलं आहे सगळ्यांना. बोलण्याकरता अधिक माहिती घेण्याकरता आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, सत्तावीस जुलैपासून मुख्य याचिकेवरती दररोज सुनावणी केली जाईल असं न्यायालयाने म्हटलेलं आहे, काय याबद्दल प्रतिक्रिया आहे?
नक्कीच विशाल, पुन्हा एक तारीख असं आपल्याला आता नक्कीच म्हणता येईल. खरं तर एक मुख्य याचिका म्हणजे त्यातला सात प्रमुख याचिका, आणखीन दहा कॅवेट आणि या सगळ्यांच्या याचिकाकर्त्यांच्या वकिलांमध्ये एकमत न झाल्यामुळं आज सुप्रीम कोर्टानं अशा प्रकारचा निर्णय त्यांना घ्यावा लागला. याच्यात दोन महत्त्वाचे मुद्दे होते की एक म्हणजे की विनोद पाटील यांची जी याचिका होती की पाच सदस्यीय खंडपीठापुढे घ्यावी आणि व्हर्च्युअल कोर्टापुढे जी आता सुनावणी चालू आहे तीच आता कायम ठेवण्यात आलेली आहे, कारण सुप्रीम कोर्टाची कमिटी यावर निर्णय घेते. पण सगळ्यात महत्त्वाचं की अंतरिम दिलासा वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये जितके सगळे विद्यार्थी त्यांना मिळणार का, त्याच्यावर मात्र कोणतीही स्पष्टता नसल्यामुळे पुन्हा एकदा गोंधळ तसाच निर्माण झाला आहे. मराठा क्रांती मोर्चाचे सगळे समन्वयक आपल्याबरोबर आहेत. महाराष्ट्राच्या माध्यमातून यांनी एक लढा उभारला आणि या सगळ्यांची अपेक्षा होती की आज सुप्रीम कोर्टानं दिलासा तरी द्यावा, पण पुन्हा एक तारीख मिळाली आहे. अंतरिम दिलासा जो वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी मिळणं आवश्यक होतं तो काही मिळत नाहीये. काय सांगाल?
या सरकारचा सावळा गोंधळ चालू आहे. हे सरकार पूर्णपणे डिस्टर्ब झालेलं आहे. या सरकारला भूमिका काय मांडावी हेच कळत नाही. आम्ही पहिल्यापासून सांगतोय की तुम्ही सुनावणी ही रेग्युलर कोर्टात घ्या, त्याच्यासाठी प्रतिज्ञापत्र कोर्टाला द्या. हे सरकार ते देत नाही. या सरकारने आजही तेच केलं जे मागच्या तारखेला केलं आणि मग यांच्यात विसंगती दाखवायची वकिला वकिलांमध्ये, त्यांच्यात मिसअंडरस्टँडिंग दाखवायची आणि कोर्टाला काय, शेवटी कोर्टाला तिथं एक मत पाहिजे. निकाल देताना कोर्ट हे पारदर्शकपणे देणार, त्याच्यावर न्यायालयावर आमचा विश्वास आहे. परंतु सरकारने ज्या पद्धतीनं काल नवीन वकील जॉईन केले कपिल सिब्बल, काय गरज होती? अहो, पूर्वीचे वकील मुकुल रोहतगी चांगल्या पद्धतीने डिफेन्स करत होते, त्या ठिकाणी लढत असताना हे मधीच एक खूळ घातला आणि त्याच्यात ते विपर्यास चालू झाले. आता तिथली भूमिका काय आहे याच्यापेक्षा आमच्या मराठा विद्यार्थ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. वकिलांनी त्यांची त्यांच्या पद्धतीनं बाजू मांडावी याच्यात आमचं दुमत नाही, परंतु आमच्या विद्यार्थ्यांचा कोणी विचार करतंय का? अजिबात नाही. उद्यापासून ज्या प्रक्रिया सुरू होतील प्रवेश प्रक्रिया, त्याच्यामध्ये आमच्या पोरांचा जागा कुठे?
आमच्या पोरांना काय स्थान आहे याच्यामध्ये मराठा आरक्षण उपसमितीचे अशोक चव्हाणांनी ताबडतोब आत्ताची आत्ता येऊन तिथली पूर्ण प- परिस्थिती बघून हस्तक्षेप केला पाहिजे.
हस्तक्षेप केला पाहिजे. खरं तर सत्तावीस तारीख जर का पुढची तारीख दिली तर कमीत कमी जितका आरक्षणाचा लाभ विद्यार्थ्यांना मिळू शकला असता त्या पंधरा टक्के सोळा टक्के तेवढ्या राखीव ठेवण्यात यावा अशी तुमची मागणी आहे?
शंभर टक्के. आता विषय जर विचार जर केला तर आपण बघा की आता सत्तावीस तारखे निकाल म्हणजे अजून अजून तेरा दिवस पुढे हा निकाल लागणार आहे. म्हणजे तेरा दिवसामध्ये मुलं ॲडमिशन घेत त्यांचं काय होणार? त्यांनी नक्की कशामध्ये ए बी सीमध्ये ए सी बी सी ॲडमिशन घ्यायचं, ओपनमधून घ्यायचं, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. जर सरकारने प्रतिज्ञापत्र सादर करून जर तात्काळ त्या ठिकाणी हा निर्णय घेण्याचा जर न्यायालयाला भाग पाडला असतं किंवा न्यायालयाला त्या विनंती केली असती तर मला असं वाटतं आज हा प्रश्न मिटला असता. परंतु सरकारने त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि जुने जे वकील होते जे आतापर्यंत विषय मांडत आले होते, मराठा आरक्षणाचा अभ्यास होता आणि त्यांना तुम्ही काढून आता जर नवीन वकील त्या ठिकाणी नेमला तो कधी अभ्यास करणार, तो कधी निर्णय येणार? जर त्या निर्णयामध्ये उद्या जर आमच्या
म्हणजे म्हणजे जो सावळा गोंधळ आहे किंवा ज्या विषयावर सुप्रीम कोर्टानं मत व्यक्त केलंय की तुम्ही तुमच्या
तर नाशिकमध्ये वेगवेगळ्या भावना ज्या आहेत त्या मराठा बांधवांच्या या सगळ्या निर्णयावरती येताना दिसत आहेत. कळीचा मुद्दा आहे तो पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षणाच्या संदर्भातला, त्यातला आरक्षणाचा. अधिक माहिती पुढल्या बुलेटिनमध्ये घेत राहणार आहोत. यानंतर इथेच थांबूयात. पहा फक्त News eighteen Lokmat.